नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, A P M C Navi Mumbai येथे नवीन व्ही आय पी गोळा साईज कांद्याला दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीच्या नवीन कांद्याला एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपयांचा भाव मिळाला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तसेच नवीन गोल्टी कांदा नऊशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. चिंगडी कांद्याला चारशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज A P M C Navi Mumbai येथे मिळालेला आहे. तसेच जुन्या कांद्यामध्ये जुना गोळा साईज कांदा दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. जुन्या एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. जुना दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. चोपडा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि जुन्या जोड कांद्याला पाचशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.